हॅलो बरोबर नमस्ते भे साहेब बोलणारे हॅलो साहेब नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशा कोणी नोटीस काढली सर तक्रार आलेली त्याच्यात कशीच तक्रार सुनावणी घेतोय डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सेपच्या तक्रार आली नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुम्ही माझ्या संघात तमाशी करू नको का तुला सांग चौकशी करतो ना करून नाटक मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या भारत जाणार नाही ना तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून घेऊ